नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण दहावीच्या भूगोल विषयातील एक अतिशय महत्त्वाचं आणि रंजक प्रकरण शिकणार आहोत, हवामान. हवामान हे कोणत्याही देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनावर मोठा प्रभाव टाकतं. आज आपण दोन मोठ्या आणि भौगोलिक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या खंडातील देशांचा अभ्यास करणार आहोत, भारत आणि ब्राझील. हे दोन्ही देश विषुववृत्तावर जरी असले तरी त्यांचं हवामान वेगवेगळं का आहे? कोणी पावसात भिजतं तर कोणी उन्हात पोळतं, असं का घडतं? कोणत्या घटनांमुळे या दोन देशातील हवामानात फरक पडतो? चला तर मग भारत आणि ब्राझीलच्या हवामानाच्या या तुलनात्मक अभ्यासाला आपण सुरुवात करूया. आणि हो, केवळ प्रकरणाचं स्पष्टीकरणच नाही तर या पाठातील सर्व महत्त्वाची प्रश्नोत्तरे पण आपण एकदम सहज पद्धतीने समजायला सोप्या शब्दात शिकणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या परीक्षेच्या तयारीसाठी हे नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग अभ्यासाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. ब्राझील देशाच्या उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. याचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. दक्षिण महासागराकडून आग्नेय व ईशान्य दिशेत वाहणारे बाष्पयुक्त व्यापारी वारे ब्राझीलच्या उच्चभूमीद्वारे अडवले जातात. हे वारे ब्राझीलच्या उच्चभूमीला अनुसरून उंचावर वाहत जातात. अधिक उंचीवरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून येते व ब्राझीलच्या उच्चभूमीच्या प्रदेशात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. ब्राझील उच्चभूमीच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पर्जन्य पडते, परंतु विरुद्ध बाजूस पोहोचणाऱ्या ढगांमध्ये बाष्पाचे प्रमाण अत्यल्प असतं. त्यामुळे तेथे पावसाचं प्रमाण कमी होते व पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. अशा प्रकारे ब्राझील देशाच्या उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. दुसरा प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे हिमवर्षाव हा नेहमी ध्रुवीय वाऱ्यामुळे म्हणजेच बर्फवृष्टी होऊन होत असतो. त्याचप्रमाणे समुद्रसपाटीपासून उंच असलेल्या प्रदेशात होत असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं असेल तर आपल्याला दोन शब्द लक्षात ठेवावे लागणार आहेत. पहिला शब्द म्हणजे ध्रुवीय प्रदेश आणि दुसरा शब्द म्हणजे उंच पर्वत. चला तर मग आपण उत्तर तयार करूया. पहिलं वाक्य आपलं असं असणार आहे, सर्वसाधारणपणे शीतकटिबंधातील देशात ध्रुवीय वाऱ्यांमुळे नियमित बर्फवृष्टी होते. त्याचप्रमाणे एखाद्या देशातील समुद्रसपाटीपासून अतिउंच असणाऱ्या पर्वतीय अतिथंड प्रदेशात हिमवर्षाव होतो. ब्राझील या देशाचे स्थान शीतकटिबंधात नसून ते उष्णकटिबंधात आहे. तिसरं वाक्य, याशिवाय ब्राझील देशात अतिउंच पर्वतीय प्रदेश नाहीत, त्यामुळे ब्राझील देशात नियमितपणे हिमवर्षाव होत नाही. यानंतरचा प्रश्न आपण जाणून घेऊ. भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस अतिशय कमी प्रमाणात पडतो.
मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण जाणून घेऊया. विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे अभिसरण पर्जन्यास पोषक स्थिती निर्माण होत असते. अभिसरण पाऊस प्रामुख्याने विषुववृत्तीय भूभागावर पडतो. विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे बाष्पीभवन झालेली हवा हलकी होते, वर जाते. उंचावर या हवेची बाष्पधारण क्षमता कमी असते. शिवाय उंचावरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून अभिसरण पाऊस पडतो. परंतु भारत देशाचे स्थान विषुववृत्ताजवळ नाही, त्यामुळे भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस अतिशय कमी प्रमाणात पडतो. यानंतरचा पुढचा प्रश्न, ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. मुलांनो, ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्यांचे सातत्याने ऊर्ध्व दिशेत वहन होते. या प्रदेशातील आंतरउष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळं आवर्त निर्माण होत नाहीत. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. पाचवा प्रश्न पहा, मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. मुलांनो, आता या गुगल अर्थवरती आपण मॅनॉस शहराचं स्थान पाहूया. पहा बरं, मॅनॉस हे शहर विषुववृत्ताजवळ आहे. आता आपण उत्तर जाणून घेऊया. मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात मोठा बदल होत नाही. पहिला मुद्दा पहा, मॅनॉस शहराचे स्थान विषुववृत्ताजवळ आहे. या शहरात जवळजवळ वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. परिणामी मॅनॉस शहराच्या वार्षिक किमान तापमानात व कमाल तापमानात विशेष बदल होत नाही. म्हणून मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊया. ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारतात पाऊस पडतो. भारतात प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने उत्तरेकडे वाहत जातात. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे हे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा प्रकारे ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारतात पाऊस पडतो. यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न आपण जाणून घेऊ. थोडक्यात उत्तरे लिहा. मुलांनो, हे प्रश्न प्रत्येकी चार गुणांचे असतात. यातील पहिला प्रश्न पहा, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल थोडक्यात लिहा. मुलांनो, हवामान या घटकावर कुठलाही प्रश्न आला तर आपण दोन शब्द लक्षात ठेवायचे आहेत. पहिला म्हणजे तापमान आणि दुसरा आहे पर्जन्यमान. पहा तर मग कसं उत्तर तयार होतंय ते. पहिलं वाक्य, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल पुढील प्रमाणे आहेत. भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना तापमानात घट होत जाते. उदाहरणार्थ, दक्षिणेकडील द्वीपकल्पीय प्रदेशात बहुतांश भागात सरासरी तापमान पंचवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस इतके असते. याउलट उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान पाच अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस इतके असते. पुढचा मुद्दा, भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना पर्जन्यमानातही घट होत जाते. आणि शेवटचा मुद्दा आहे, उदाहरणार्थ दक्षिणेकडील चेन्नई या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे चारशे दहा मिलीमीटर इतकं आहे. याउलट उत्तरेकडील दिल्ली या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोनशे पन्नास मिलीमीटर इतके आहे. यानंतर मुलांनो, चार गुणांचा पुढचा प्रश्न पाहूया. भारत व ब्राझील या देशातील हवामानाची तुलना करा. मुलांनो, भारत व ब्राझील या देशातील हवामानातील फरक पुढील प्रमाणे आहे. भारतात मान्सून प्रकारचे हवामान आढळते. याउलट ब्राझील देशात उष्णकटिबंधीय स्वरूपाचे हवामान आढळते. सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात तुलनेने जास्त तापमान व उत्तर भागात तुलनेने कमी तापमान आढळते. याउलट ब्राझील देशाच्या उत्तर भागात जास्त तापमान व दक्षिण भागात तुलनेने कमी तापमान आढळते. पुढचा मुद्दा, सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक आहे व उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी आहे. या उलट ब्राझीलच्या उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. आणि शेवटचा मुद्दा आहे, सर्वसाधारणपणे भारताच्या किनारपट्टीच्या प्रदेशात उष्ण व दमट हवामान आढळते. या उलट ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने सौम्य आणि समशीतोष्ण हवामान आढळते. यानंतर चार गुणांचा पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा. मुलांनो, हिंदी महासागराचा व हिमालय पर्वताचा भारतीय हवामान व मान्सून पर्जन्य निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. पंजाबच्या मैदान प्रदेशात व राजस्थानच्या थरच्या वाळवंटात उष्ण हवामान असते. त्यामुळे या प्रदेशात उन्हाळ्याच्या सुरुवातीस कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हिंदी महासागरावर तुलनेने अधिक दाबाची हवा असल्यामुळं हिंदी महासागरावरील जास्त दाबाच्या पट्ट्याकडची हवा भारताच्या मुख्य भूमीकडे नैऋत्य दिशेकडून वाहू लागते. नैऋत्य मोसमी वारे बाष्पयुक्त असतात व या वाऱ्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवले जातात. त्यामुळे भारतातील उत्तरेकडील भागाचा अतिथंड वाऱ्यापासून बचाव होतो. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारेही हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात.
नैऋत्य दिशेकडून वाहणारे वारे शिवालिक आणि हिमाचल रांगांच्या ठिकाणी दिशा बदलतात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे ईशान्य दिशेकडून मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. मुलांनो, पुढचा चार मार्काचा प्रश्न आपण जाणून घेऊ. ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा. या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं असेल तर आपल्याला तीन शब्द लक्षात ठेवावे लागणार आहेत. पहिला आहे विषुववृत्तीय सानिध्य, यानंतर ब्राझीलची उच्चभूमी आणि अजस्र कडा. विषुववृत्तीय सानिध्यासंदर्भात तीन वाक्य लिहायची, उच्चभूमी संदर्भात एक वाक्य लिहायचं आणि अजस्र कड्या संदर्भामध्ये तीन वाक्य लिहायची. चला तर मग आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. पहिलं वाक्य, ब्राझीलच्या हवामानावर विषुववृत्तीय सानिध्य, ब्राझीलची उच्चभूमी आणि अजस्र कडा इत्यादी घटक परिणाम करतात. दुसरं वाक्य, विषुववृत्ताच्या सानिध्यामुळे ब्राझीलच्या उत्तरेकडील भागात तुलनेने अधिक तापमान आढळते. या उलट ब्राझीलच्या दक्षिणेकडील भागात तुलनेने कमी तापमान आढळते. ब्राझीलच्या उत्तरेकडील ॲमेझॉनच्या खोऱ्यात सरासरी तापमान सुमारे पंचवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आढळते. या भागात उष्ण, दमट व रोगट स्वरूपाचे हवामान आढळते. ब्राझीलच्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्यमान दोन हजार मिलीमीटर इतकं आहे, तर पूर्व किनारपट्टीवर वार्षिक सरासरी पर्जन्यमान एक हजार ते बाराशे मिलीमीटर इतकं आहे. ब्राझीलच्या उच्चभूमीच्या भागात तुलनेने कमी तापमान आढळते. उच्चभूमीच्या भागात पर्जन्याचे प्रमाणही मध्यम स्वरूपाचे असते. यानंतर आपण अजस्र कड्याविषयी माहिती लिहिणार आहोत. अटलांटिक महासागरावरून आग्नेय व ईशान्य दिशेने येणारे व्यापारी वारे अजस्र कड्यामुळे अडवले जातात. त्यामुळे ब्राझीलच्या अजस्र कड्याजवळील किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडे या वाऱ्यांचा प्रभाव कमी होतो. ब्राझीलच्या ईशान्य भागात अत्यल्प पाऊस पडतो व तेथे तापमानही तुलनेने अधिक असते. हा प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. या प्रदेशास अवर्षण चतुष्कोन असेही म्हणतात. मुलांनो, अशा प्रकारे ब्राझीलच्या हवामानावर विषुववृत्तीय सानिध्य, ब्राझीलची उच्चभूमी आणि अजस्र कडा हे घटक परिणाम करत असतात. मुलांनो, अशा प्रकारे आपण हवामान या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने जाणून घेतलेली आहेत. तुम्हालाही या प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.